नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सत्तावीस जून, वार गुरुवार. तुम्हाला व आपलं दोंडाईचा गाय बाजार दाखवतोय मित्रांनो. तर या मार्केटमध्ये तुम्हाला व्यापाऱ्यांच्या दावणी वगैरे पाहायला भेटणार आहे. इथं काही बाजाराची अट नाही मित्रांनो, फक्त विषय असा आहे, बाजाराच्या दिवशी एक दिवस अगोदर त्यांच्या गाड्या वगैरे येत असतात. तर इथले जे व्यापारी मित्रांनो, फक्त एक दोन व्यापाऱ्याकडे तुम्हाला इथं गाई पाहायला भेटणार आहे. बाकीचे कोणाचकडे गाई नाही मित्रांनो. जे मीर हसन बुराशेठ यांच्याकडे कोणाचकडे गाई नाही. जुबेर भाईकडे गाई मित्रांनो, त्यांची रात्री गाडी आलेली गाईंची. तर तुम्हाला त्यांच्या गाई वगैरे दाखवणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या बरेच मित्रांचे कमेंट्स होतं की दोंडाईचाच आपला गाई बाजार दाखवा, तर खास करून तुमच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नक्की करा. तर पूर्ण बाजार खाली मित्रांनो, एक दोन व्यापाऱ्याकडे फक्त गाई आहे, बाकीच्याकडे कोणाचकडे गाई नाही मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण दोंडाईचा बाजारात आलेलो आहे आणि दोंडाईचा बाजारामध्ये फक्त जुबेर भाई यांच्या दावणीला तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. आणि कब आई भाई अपनी गाडी?
रात को.
रात को आहे क्या? तर मित्रांनो, रात्री गाली गाई आलेली आहे. सर्व गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे मित्रांनो जुबेर भाईनी. अभी गाभन है ना भाई? कितने दिन बाकी इसको अभी?
दस दिन.
दस दिन लेके और. तर मित्रांनो, हिला अजून दहा दिवस बाकी. गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
ये भी गाभन
ये भी गाभन है. सब गाभन है क्या अपने पास? क्या एक ये गाभन है क्या?
जनेली भी है, बाकी ये गाभन है.
जी. तर मित्रांनो बघू शकता, ही सुद्धा गाभण गाय आहे. भारी क्वालिटीच्या गाय आणलेल्या आहे मित्रांनो जुबेर भाईनी. सध्या मार्केटमध्ये मित्रांनो यांच्याचकडं गाई आहे सध्या. सध्या दुसऱ्या जे व्यापारी मित्रांनो त्यांच्याकडं गाई नाही. पूर्ण बाजार खाली आहे, मग यांच्याचकडे तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे. और ये वाले भैया, ये भी गाभन है क्या?
गाभन है,
जी जी.
दूसरे जापे की बच्ची है.
ये दूसरे जापे में है क्या? जी. क्या बोल रहे हैं भैया इसके?
प्राइस पंच्याऐंशी,
हाँ, पंच्याऐंशी हजार. तर मित्रांनो, याची पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. दुसऱ्या वेतातली. कितना दूध देगी भैया ये?
आठ लीटर.
एक टाइम का? तर मित्रांनो, एका टायमाला आठ लिटर दूध देणारी गाई.
आज पहला रो बच्ची है.
ये पहले में है क्या? अरे वाह, बहुत बढ़िया. इसके कितने बोल रहे हैं भैया?
इसकी कीमत पंचहत्तर हजार.
इसके पंच्याहत्तर हजार बोल रहे. तर मित्रांनो, जशी गाईची क्वालिटी राहील तशी किंमत राहणार आहे. ही सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ऐसी बोलने की कीमत है, कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, हो जाएगा.
हो जाएगा.
ये जनी है क्या भैया?
हाँ, ये जनी हुई है, पीछे बछड़ी है, चार लीटर दूध।
एक टाइम का चार लीटर दूध चालू है.
हम्म
जनी हुई है, अ, बछड़ी दिया है उसने. कितने दिन हुए इसको जनने को?
जनने को आज ये सात दिन.
सात दिन है क्या? जी जी. चार लीटर एक टाइम का दूध चालू है.
दूध यहाँ पचास.
क्या कीमत पचास हज़ार है?
नहीं, कीमत इसकी तीस हजार.
हाँ, तीस हज़ार कीमत है.
हम्म दूध एक टाइम का चार लीटर के आजू बाजू.
और दूध कितना है? एक टाइम का चार लीटर है जी.
ये जनेली है.
ये जनी हुई क्या? इसको
हाँ, एक टाइम का छः सात लीटर दूध है.
इसको एक टाइम का छः सात लीटर दूध चालू है. क्या बोल रहे हैं भैया इसके?
इसकी कीमत इसकी कीमत पंचहत्तर हजार.
हम्म पंचहत्तर बोल रहे हैं क्या? और इनकी कीमत क्या बोली है बड़ी गायों की?
उधर की की एक दस, इसकी एक दस.
दोनों की एक दस दस है.
हम्म
और ये कितना दूध देने वाली गाय है?
दस से ऊपर देने को ना अपन दस लीटर पक्का देगी.
एक टाइम का क्या?
हम्म
तर मित्रांनो, एका टायमाला दहा लिटरच्या वरच्या गा दूध देणाऱ्या गाई आहे.
ये खड़ी है, ये भी आठ नौ लीटर दूध देंगी.
दहाचा खाली एक पण देणार नाही. एक आठ नऊ लिटरवाली आहे, दोन दुसरी जापेवाली. इसकी भी एक दस आहे.
हाँ.
तर मित्रांनो, ही फक्त व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. सांगायला किंमत ही एक दहा किंमत असते. आता कुठलाही व्यवहार असो मित्रांनो, वाढून किंमत सांगतो आपण, तेव्हाच व्यवहार हो- होत होतो. बरोबर. इधर खड़े हो जाओ भैया तुम. सौदे में कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ.
अभी जब जो अभी वो गाभन जो गाय है उसकी कुछ कांटे वगैरह
आंचल मुक्कारा कांटा निकाला, उसकी गारंटी अपने.
उसकी गारंटी रहने वाली है.
हाँ
जी जी. अभी तो दूध वाली तो ज़्यादा गाय नहीं अपने पास, ज़्यादा तो गाभन है और अच्छी क्वालिटी वाली गाभन है.
हाँ हाँ.
तो भैया अपना जो चालू नंबर है ना वो दो.
बयासी पासठ जीरो इकहत्तर अठारह आठ.
हम्म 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 आठ. तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायचं असतील तर जुबेर भाईचा तुम्हाला नंबर दिलेला आहे. आज त्यांच्याकडं सात सहा सात गाई आहे मित्रांनो. रात्री त्यांची गाडी आलेली आहे. या दोन या दोन आणि एक तीन मित्रांनो, या तीन भारी क्वालिटीच्या गाई आहे आणि एक पण पहिल्यामध्ये आहे मित्रांनो. चार एक गाई त्यांच्याकडे चांगल्या भारीतल्या गाई आहे मित्रांनो, चार गाई. प्रत्येक गाईची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे. आणि वो कितने ब्यात वाली भैया वो?
ये दूसरे में.
ये दो, दोनों दूसरे दूसरे में है क्या?
हाँ
एक टाइम को दस लीटर से ऊपर वाली दू- दूध देने वाली गाय है.
हाँ.
जी जी जी. तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर नक्की जुबेर भाईशी संपर्क करू शकता तुम्ही. तर अ, मित्रांनो, त्यांच्याकडं जे जुबेर भाई आहे तर त्यांच्या काकांकडं म्हशी आलेली आहे मित्रांनो. तीन भैंस है क्या भैया?
हाँ, तीन तीन है.
तीन ही भैंस है क्या? जी. ये दूध वाली क्या?
ये दूध वाली जनी हुई,
जनी हुई.
सात लीटर दूध है एक टाइम का, अभी ताजी जनेली है.
खींचो खींचो. अभी ताजी जनी हुई, एक टाइम का सात लीटर दूध चालू है क्या?
हम्म
कितने ब्यात की आएगी भाई?
ये तीसरे बेत में.
अभी तीसरे में है क्या?
हम्म
क्या बोल रहे हैं प्राइस इसकी?
अब प्राइस एक बीस बोल रहे.
एक बीस प्राइस बोल रहे हैं क्या?
हम्म
जी.
दूध की गारंटी रहेगी अपनी तरफ से?
हाँ, दूध की गारंटी रहेंगी।
इधर दो तीन टाइम चेक कर सकते दूध?
हाँ, दो टाइम तीन टाइम चेक कर सकते, दूध निकाल के देख सकते।
जी जी जी. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की इथं जागेवर तुम्ही दोन टाईम, तीन टाईम, एक टाईम जास्त चेक करू शकता, चार टाईम चेक करू शकता मित्रांनो.
ये बच्चा है, ये मजा
जी जी. क्या पाड़ा है क्या पाड़ी क्या दिया?
पाड़ा.
पाड़ा है क्या? जी. तर मित्रांनो, म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हशी.
जाफर में. हाँ, जाफर.
जाफर में अभी एक सात एक एक टाइम का सात चालू है क्या?
हाँ, एक टाइम के साथ चालू.
सात चालू है जी. और ये वाली भैया?
ये बनी.
ये बन्नी नस्ल है क्या?
हम्म
ये गुजरात की है क्या ये?
हाँ,
जी.
ये भी जनेली है.
जनी जनी जनी.
दूसरे में जनी पाली. ये दूसरा जाप हम जवान पाल ली.
अभी दूसरे में से एकदम जवान है, दूसरे में जनी हुई. अभी कितना दूध चालू है भाई इसको?
अब इसको पाँच पाँच लीटर चालू है.
एक टाइम का पाँच लीटर चालू है.
एक टाइम का पाँच, दोनों टाइम का दस लीटर.
एक मिनट ना, एक मिनट सेकंड जी. अभी क्या बोल रहे प्राइस इसकी?
इसकी बोल रहे पंचासी.
पंच्याऐंशी हजार बोल रहे. एक टाइम का पाच लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो, एका टायमाला पाच लिटर दूध चालू आहे. पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. दुसऱ्या वेतातली.
दोनों टाइम का दस लीटर.
दोनों टाइम का दस लीटर. अरे वाह, बहुत बढ़िया.
ये गाबन.
ये गाभन है क्या? जी. ये उसमें कम ज़्यादा हो जाएगा ना भैया?
हाँ हाँ, कम ज़्यादा हो जाएंगे ना. एक में दो में दोनों में कम ज़्यादा हो जाएंगे.
कम ज़्यादा. दोनों में कम ज़्यादा हो जाएगा.
ये गाबन, ये तोल पर है समझो, दस पंद्रह दिन की कच्ची है.
ये गाभन है क्या? दस पंद्रह दिन की कच्ची है क्या?
हम्म एकदम प्योर जाफर.
जी जी. प्युअर जाफर में खिचो. तर मित्रांनो, हिला दहा पंधरा दिवस अ, बाकी अजून जणायला. तर अ, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. फक्त एवढं आहे थोडंसं तिच्या अंगावरती रक्त आपलं कमी आहे मित्रांनो. थोडी तुटलेली, त्यामुळे तशी दिसते मित्रांनो. तयार राहिली असती.
हाँ, टूटे लिए मगर तैयार है, हो जाएंगे.
हां. क्या बोला भाई इसका?
चौदह लीटर दूध है
चौदह लीटर दोनों टाइम का?
दोनों टाइम का.
हाँ, अभी वो क्या बने?
ये गाबन है.
जी जी. क्या बोल रहे कीमत इसकी?
कीमत बोले डेढ़ लाख इसकी.
दीड लाख रुपये बोल रहे.
हम्म
तर मित्रांनो, दोघं टायमाला चौदा लिटरची म्हैसी मित्रांनो, प्युअर जातीची म्हैसी.
प्युअर जाफर.
फक्त एवढे थोडी तुटलेली आता. अं, दीड लाख रुपये सांगायला किंमत आहे.
ये तो हो जाएंगे, तैयार हो जाएंगे, कौन पानी में हो जाएंगे वो.
हां हां. तर अं, सध्या तिची आता दीड लाख रुपये किंमत आहे मित्रांनो. जर कोणाला का घ्यायची असेल म्हैस, इसमें भी कम ज़्यादा हो जाएगा.
ये भी कम ज़्यादा हो जाएंगे वो.
तर मित्रांनो, तुम्हाला तिघी म्हशीची जी किंमत सांगितली तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. भैया, आपला नंबर?
नंबर लगाओ. तिरसठ तिरसठ उनसाठ एक छियासी नौ डबल एक.
चालू नंबर. त्रेसष्ट उनसठ एक छियासी नौ डबल एक.
हम्म जमशेर.
नाम क्या भाई तुम्हारा? जमशेर भाई.
हम्म शकूर बाई की दावण.
शकूरबाई की दावण आहे.
हाँ.
तर मित्रांनो, तुम्हाला ही शकूरबाईची दावण दाखवलेली आहे, म्हशींची दावण आहे. आता त्यांच्याकडे तीन म्हशी अवेलेबल आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, गाईंचा बाजार बघू शकता तुम्ही. पूर्ण दावणीमध्ये तुम्हाला गाईच पाहायला भेटणार आहे. फक्त एक दोन दा दावणीत तुम्हाला गाई मित्रांनो. तिथं जी तुम्हाला अगोदर दाखवली मित्रांनो जुबेरबाईची दावण, तिथं तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे. मग बाकी मग कुठंच गाई नाही मित्रांनो. जे बुरा शेठ मीर असन, जे भारी भारी गाई आणता मित्रांनो, त्यांच्याकडं सुद्धा तुम्हाला गाई पाहायला भेटणार नाही. ते तुमच्या तो त्या- त्यांच्या तुम्हाला दावणी वगैरे दाखवतो मित्रांनो. बघू शकता, पूर्ण खाली आहे मित्रांनो. दोन महिन्यापासून इथं गाई नाही त्यांच्याकडं. आता पुढच्या बाजारात ते आणणार आहे. पण अजून तुम्ही मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर दोन तीन बाजार, आता दोंडाच्या बाजारामध्ये येऊ नका, गाई नाही बाजारामध्ये. इकडं पण काही म्हशी आलेली आहे. पूर्ण दावणी खाली आहे मित्रांनो, बाजारामध्ये गाई नाही सध्या. खेचो खेचो.
इसका दूध आएगा बारह लीटर.
भैया, कितने दिन बाकी है अब इसको?
ये बारह दिन की कच्ची है जी।
बारह दिन की कच्ची है क्या?
बारह दिन की।
जी जी. क्या प्राइस बोल रहे इसके?
इसकी प्राइस है एक लाख तीस हज़ार तीस।
एक लाख तीस हज़ार रुपये. कौन सी नस्ल आएगी?
ये मोरा है जी, मोरा ये मेहसाणा उधर की पालनपुर की।
मोरा नस्ल है जी. कहाँ की मोरा है? जी जी. कितने ब्यात में आएगी?
ये तीसरे बेत में जनेगी दोनों।
तीसरे में जनेगी क्या?
हाँ, दोनों टाइम का सोलह लीटर दूध निकालेंगे, सोलह लीटर दूध निकालेंगे।
दोनों टाइम का सोलह लीटर दूध निकालेगी. जी जी.
बारह दिन की कच्ची है जी.
बारा दिन की कच्ची. तर मित्रांनो, म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता. एकच नंबरची क्वालिटीची म्हैस आणलेली आहे मित्रांनो.
फिर ये निकाल, ये पाल ये पाल्टी का निकाल, खूबसूरत है
खूबसूरत है. क्या पहले क्या दूसरे में?
जी. दूसरे बेत में अभी जनेंगी जी.
दूसरे में जनेगी अभी. पहले में कितना दूध दिया है इसने?
पहले मालिक ने बोला छः लीटर दूध दिया है एक टाइम का, अभी चौदह लीटर दोनों टाइम का दूध देंगे, दूसरे बेत में जनेंगे
एक टाइम का छः पहले, तो अभी एक लीटर और बढ़ जाएगा, तर चौदह लीटर दूध देगी.
जी.
क्या बोले इसकी कीमत?
इसकी कीमत एक लाख दस हज़ार।
एक लाख दस हजार रुपये.
प्योर मोरा है,
प्युअर मोरा आहे की? तर मित्रांनो, आता व्यापारी सांगताय मोरा, तर तुम्हाला मोरा सांगतोय नाही, तुम्ही आता कमेंट नका करा काही.
कायम अपने अंकल को घर का है, बारह
बरं, सौदे में कम ज़्यादा होगा ना भैया?
जी हो जाएगा, लेने बैठे तो कम ज़्यादा हो।
होय जी जी. तर मित्रांनो, जर व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे, सांगायला किंमत आहे. आणि इथं कसं आहे मित्रांनो, म्हशी जास्त नसतात, त्यामुळे इथं किंमत तुम्हाला तशी पाहायला भेटणार आहे. हा काही बाजार नाही मित्रांनो, या दावणीच्या म्हशी त्यांच्या.
फिर एक गाय, एक गाय का निकाल, उसके बाद लंबा
जी जी.
नहीं ना, थोड़ी रंगत में कम है, बेचते नहीं दादा, थोड़ा रंगत कम है। प्योर जर्सी है, दूसरे बेत में।
प्योर जर्सी दूसरे में है क्या?
हाँ, दोनों टाइम का सोलह लीटर दूध नेट निकालेंगे।
दोनों टाइम का सोलह लीटर दूध चालू है.
दूसरे बेत में जनेंगी,
दूसरे में जनेगी.
सौराष्ट्र की काठियावाड़.
काठियावाड़ की क्या जी? क्या ऑफर लगा इसकी?
इसकी ऑफर लगी हुई सत्तर हज़ार रुपये.
सत्तर हज़ार.
हाँ, लेने बैठे तो कम ज़्यादा हो जाएंगे.
अभी कहीं किसी ने मंगाया क्या इसे बाजार अभी तो?
जी मंगा है, ये अभी सेल भी हुई.
ऐसा है क्या?
हाँ, पासठ हज़ार की सेल हो गई और लेने वाले भी सामने आदमी है.
पासठ में सेल हो. जी जी ऐसा है क्या? पासष्ट में सेल हो गई है जी. तर मित्रांनो, हिचा पासष्ट हजारमध्ये व्यवहार झालेला आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. कास वगैरे बघू शकता तुम्ही. और ये वाली भाई वो भी सेल हो गई क्या?
ये भी नहीं बाकी है.
ये बाकी क्या?
हाँ, ये भी इसकी इसकी भी पैंसठ हज़ार कीमत है.
क्या बोल रहे इसके? पैंसठ हज़ार कीमत है.
तीसरे दूसरे बेत में, दूसरे में सात सात लीटर दूध देंगे एक टाइम का.
दूसरे में क्या? दूसरे में एक टाइम का कितना नहीं देगी?
सात लीटर दोनों, हाँ, दोनों टाइम का चौदह लीटर दूध देंगे.
सात लीटर देगी क्या? दोनों टाइम का चौदह लीटर देगी क्या जी? तो भैया अपना नाम क्या है?
भैंस भी. मेरा नाम गुलाम फारूक है. मोबाइल, हाँ, मोबाइल नंबर है nine five double eight zero six seven zero nine five double nine five double eight zero six seven zero three eight मेरा मोबाइल नंबर है.
गुलाम फारूक. थोड़ा जोर से बोलो. जी जी
काम का यहाँ पर चालू रहता है. रूबरू आए तो ग्राहक कस्टमर बैठ कर सौदा.
हमेशा लाते क्या अपन गाय भैंस?
ये काम का यहाँ चालू रहता है, कभी कभी भी आ सकते हैं.
जी जी ऐसा ही है, कभी भी आ सकते हैं क्या जी? चलेगा चलेगा. तर मित्रांनो, जर तुम्हाला यांच्याकडून गाई किंवा म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्की त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करा. बाजारात डायरेक्ट येऊ नका मित्रांनो, अगोदर त्यांना कॉल वगैरे करा. सध्या बाजारामध्ये गाई नाही. तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर थोडं दोन एक बाजार थांबू शकता मित्रांनो तुम्ही. तर पूर्ण बाजार खाली मित्रांनो तुम्हाला. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर दोंडाच्या बाजारामधून जर तुम्ही गाई खरेदी केली आणि जर तुम्हाला गा गाडी भाड्याने लागत असेल तर तुम्हाला गाडी इथं भेटून भेटेल मित्रांनो. काय नाव भाऊ आपलं?
पवन गुरव.
पवन गुरव.
पवन.
नेहमी आपली गाडी इथंच असते का मार्केटला?
हो, गाय म्हैस व्यापार.
नेहमी मार्केट. बरं बरं बरं. तर मित्रांनो, आपलं जे मार्केट आहे तिथं तुम्हाला गाई असो किंवा म्हैस तुम्ही काही घेतलं तरी तुम्हाला इथं गाडीची सुविधा उपलब्ध आहे. तर भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा जर कोणाला गाडी लागली तर.
शहाण्णव सदोतीस सत्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी.
हं? चालेल चालेल. तर तुम्हाला गाडीचा बी ॲड्रेस नंबर वगैरे दिलेला आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता, पूर्ण बाजार खाली आहे.
अपना.